तर नमस्कार मित्रांनो, आज व्लॉग बनवायचं कारण म्हणजे नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीच्या काळामध्ये सर्व लोक उपवास धरतात, उपवास करतात, उपाशी राहून उपवास करतात, फळं खाऊन उपवास करतात. तर माझं वैयक्तिक मत असं आहे मित्रांनो, तुम्ही उपवास नक्की करा, पण तुमच्या शरीराला त्रास होईल असा उपवास तुम्ही कधीच करू नका. तर व्लॉग बनवायचं कारण म्हणजे माझ्या बायकोचा उपवास चालू आहे. नवरात्रीच्या काळामध्ये जे उपवास धरतात महिला, त्यामधीलच एक प्रकार की माझी बायकोनं पण उपवास धरलेला आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ फक्त फळं, असं नवरात्र संपूपर्यंत. तर माझ्या मित्रांनो, माझ्या बायकोचा चेहरा बघा, एकदम असं कोमजल्यासारखं झालेला आहे. कारण का की पोटात अन्न नसल्यामुळं किती उपवास नसल्या टायमाला, हा तर चेहरा असं जरा असं मऊ झालेला आहे. पण माझं वैयक्तिक मत असं आहे मित्रांनो की तुम्ही उपवास करता तर तुम्ही भक्ती म्हणून एक उपवास करता तो विषय वेगळा, पण तुमच्या शरीराला त्रास देऊन उपवास करता ते खरंच चुकीचं आहे मित्रांनो. कुठल्या देवाने असं सांगितलं नाही की माझ्यासाठी तुम्ही उपवास करा, मी तुमचं चांगलं करतो, असं कुठला देव म्हणला नाही, आजपर्यंत तरी म्हणला नाही. माझ्या तर कधी ऐकायला मिळालं नाही की असं देवानं असं कुठले म्हणलाय की बाबा की माझ्यासाठी उपवास करा, मी तुमचं चांगलं करतो, असं काय नसते मित्रांनो. तुमचे कर्म जेवढे चांगले असतात ना तेच देवाला मान्य असते. हे पॉईंट तुम्ही नक्कीच नोट करून ठेवा. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही उपवास अशा पद्धतीने पण करू शकता की ज्या वेळेला तुम्ही उपवास करणार आहे त्या दिवशी तुम्ही ठीक आहे, तुम्ही न खाऊन उपवास करू शकता, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, खावा न करा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की तुम्ही उपवास करा, खाऊन पिऊन उपवास करा. ज्या दिवशी तुमचा उपवास असतो त्या दिवशी तुम्ही देवाचं नामस्मरण करा आणि त्या दिवशी तुम्ही एका गोर जे आपल्या समाजामध्ये असे कितीतरी लोक आहेत की त्यांना दोन वेळचं अन्न खायला मिळत नाही, तर त्या लोकांना तुम्ही दोन वेळचं जेवायला घाला. ज्या दिवशी तुम्ही उपवास करणार आहे त्या दिवशी त्यांना अन्न खायला घाला, ऐपतीप्रमाणे तुमच्या दानधर्म करा. तर दुसरी गोष्ट, आपल्या समाज आणि दानधर्म करताना तरी सुद्धा मित्रांनो अशा लोकांना करा की जे जन्मापासूनच अपंगत्व आहेत, ज्यांना कष्ट करता येत नाहीत, जे खूप गरीब आहेत, ज्यांना कुठलंच साधन नाही आहे, अन्न मिळवायचं कुठलं साधन नाही आहे, त्या लोकांना तुम्ही नक्कीच दानधर्म करा. तर मित्रांनो दुसरी गोष्ट अशी आहे की तो तुम्ही तशा पद्धतीचा जर तुम्ही उपवास केला तर तो खरंच तुमच्या देवाला तुमचा उपवास नक्कीच आवडेल. तुम्ही असं नाही आहे की दानधर्म करा आणि तुम्ही म्हणजे उपवास केला, असं नसते मित्रांनो. तर तो कधी देवाला मान्य होत नाही. देव कधी असं म्हणला नाही की माझं तुम्ही उपवास करा उपाशी राहून उपवास करा, देव असं कधी म्हणणार नाही. तर तुम्ही पोट भरून अन्न खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला होईल, शक्य होईल तेवढ्या तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही लोकांना दोन वेळचं घालू शकता पोटाला. तर मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की माझ्या बायकोचं जरा माइंड जरा असं वेगळं चाललंय की उपवास करायचं, उपवास करायचं, फळं खाऊन. बघा, सांगायचं एक बघा मित्रांनो, सफरचंद 1 किलो, खजूर 1 किलो, साखर एक म्हणजे 5 किलो, म्हणजे उपवासासाठी घरात आणून ठेवलेलं आहे मित्रांनो. की मला असं म्हणायचं की काय आहे बघा, तुम्ही पोट भरून अन्न खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे मला बायकोला आणून द्यायला लागते म्हणून मी म्हणतोय असं का नाही आहे, तर तुझा वैयक्तिक प्रश्न आहे. मी उपवास करत नाही, कधी कुठलाच उपवास करत नाही आणि करू वाटले तर मी खाऊन पिऊन उपवास करतो मित्रांनो. तर तो माझा बायकोचा वेगळा, तो तिचा भक्तीचा मार्ग वेगळा आहे. ती खरंच उपवास करते पण फळं खाऊन उपवास करते. बरं मला सांगा मित्रांनो, फळं खाऊन कुठल्या देवाने सांगितलं उपवास करायला? कुठल्याच देवाने सांगितलं नाही उपवास, फळं खाऊन उपवास करा असं कुठल्या देवाने सांगितलंय का? कधीच सांगितलं, कधी सांगणार पण नाही. तर तुमचे म्हणजे माझ्या बायकोचे कर्म चांगले आहेत सोडा, पण तुमच्या कर्मावरून तुमचं की बाबा तुम्ही कोणत्या पद्धतीचं कर्म केलं आहे, तुम्ही चांगलं कर्म केलंय का वाईट कर्म केलंय, देव तुमच्या त्या कर्मावरून तुम्हाला चांगलं ठरवतो, वाईट ठरवतो, हे तुमच्या कर्मानुसार. मग चांगलं कर्म करा, पोट भरून अन्न खावा. ज्यांना खरंच दोन वेळचं खायला मिळतं त्यांना तुम्ही दानधर्म करा, पोटाला अन्न घाला आणि चांगले विचार करा. म्हणजे माझी बायको पण चांगला विचार करते सोडा, उपवास करायचा नाही असं नाही, म्हणजे फळं खाऊन उपवास करते, पण मी कधी आजपर्यंत उपवास केला नाही. फक्त व्हिडिओ बनवायचं एवढंच कारण की उपवास तुम्ही खाऊन पिऊन करा, देवाचं नामस्मरण करा. तुम्ही जे म्हणजे प्रत्येकाचा उपवास करायचा प्रकार वेगवेगळे आहेत, त्याच्यावर काय मी जास्त बोलणार नाही, पण माझं वैयक्तिक मत सांगितलं. तुम्हाला खरंच जर माझा व्लॉग आवडला असेल तर कमेंट करा आणि अशा पद्धतीचा तुम्ही उपवास नक्कीच करू शकता. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय करा, बाय बाय.